या दोघांना स्वतःचा निर्णय घेता येईल, परंतु अंतिम निर्णय कुठे ठरेल तर तो दिल्लीमध्ये ठरेल.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळाल्यानंतरही सत्ता स्थापनेचा तिढा कायम आहे. 2019 प्रमाणेच आताही भाजप आणि शिवसेना यांच्यात तिढा निर्माण झालाय. 5 वर्षांपूर्वी उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही होते. आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही आहेत. पण 132 जागा जिंकणारा भाजप मुख्यमंत्रीपद सोडण्यास अजिबात तयार नाही. तसा मेसेज शिंदे यांना देण्यात आलेला आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतील. त्यामध्ये सत्ता स्थापनेबद्दल चर्चा होईल. मंत्रिपदांच्या वाटपावरही निर्णय घेतला जाईल. मुख्यमंत्रीपदाबद्दलचा निर्णय अमित शहाच जाहीर करतील. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाबद्दलचा सस्पेन्स कायम आहे. मुख्यमंत्रीपद पुन्हा मिळणार नसल्यानं शिंदे नाराज असल्याचं समजतं. भाजपच्या नेतृत्वानं मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब केलंय. आपल्याला अजून एक वर्ष मुख्यमंत्रीपदावर राहू द्या अशी विनंती शिंदेंनी केली आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी आपण बाजूला होऊ असं शिंदेंनी भाजप नेतृत्वाला सांगितलंय. विधानसभा निवडणुका आपल्या नेतृत्वात झाल्या. महायुतीनं त्यात नेत्रदीपक यश मिळवलं. अशा परिस्थितीत निकालानंतर तातडीनं आपल्याला बाजूला केल्यास त्यातून चुकीचा मेसेज होईल अशी भूमिका शिंदे मांडत आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजप शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद देण्यास तयार नाही. भाजपकडून शिंदेंना 2 पर्याय देण्यात आलेले आहेत. नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री व्हा किंवा केंद्रात या आणि तुमच्या जागी लेकाला राज्य सरकारमध्ये पाठवा, असे 2 प्रस्ताव भाजपकडून शिंदेंना देण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. याबद्दल शिंदे आणि फडणवीस यांच्यात चर्चा झाली, पण त्यावर कोणताच निर्णय झालेला नाही. त्यामुळे आता याविषयी भाजप नेतृत्व हस्तक्षेप करणार आहे. डेक्कन क्रोनिकलनं याबद्दलचं वृत्त दिलंय. राज्यात बिहार पॅटर्न राबवण्यात यावा. बिहारमध्ये कमी जागा असूनही जेडीयूच्या नितीश कुमार यांनाच भाजपनं पुन्हा मुख्यमंत्री केलं. तसंच महाराष्ट्रातही करण्यात यावं असा आग्रह शिवसेनेकडून करण्यात येतोय. पण भाजप बिहार पॅटर्न राबवण्याच्या मनस्थितीत नाही. भाजपनं शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री करण्याबद्दल कोणताही शब्द दिलेला नव्हता, असं भाजप नेतृत्वाकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, Maharashtra news 24.